यानंतरची बातमी आहे रायगडमधून. रायगडच्या कोरलई समुद्रामध्ये एक संशयास्पद बोट आढळली आहे. ही बोट पाकिस्तानी असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सुरक्षा यंत्रणा त्यामुळे आता अलर्ट मोडवरती आलेली आहे. ठिकठिकाणी नाकाबंदी आणि झाडाझडती सध्या सुरू आहे. रायगडच्या मुरुड तालुक्यातील कोरलई समुद्रामध्ये एक संशयास्पद बोट आढळून आल्यानं आता खळबळ माजली आहे. यानंतर आता सुरक्षा यंत्रणांची धावपळ सध्या उडालेली आहे.
मध्ये रात्री एक संशयास्पद बोट दिसल्याने पूर्णपणे यंत्रणा जी आहे रायगड जिल्ह्यातील सतर्क झाली. सध्या आपण त्याच ठिकाणी आहोत. या समुद्रामध्ये काही अंतरावर जे आहे ती रात्री एक संशयास्पद बोट दिसली आणि त्यानंतर जे आहे ती पूर्णपणे रायगड जिल्ह्याची यंत्रणा जी आहे ती सतर्क झाल्याचं पाहायला मिळत होते. ठिकठिकाणी जे आहेत अलिबाग असेल, मुरुड असेल, या ठिकाणी नाकाबंदी करत जे आहेत ते प्रत्येक वाहनांची तपासणी करत विचारपूस करत वाहनं सोडली जात होती. पूर्णपणे गावाला जो आहे तो छावणीचा स्वरूप आला होतं. कोम्बिंग ऑपरेशन देखील या ठिकाणी करण्यात आलं. मात्र जिल्हा प्रशासन किंवा पोलीस प्रशासनाकडून कोणतीही माहिती देण्यास तयार नाही. त्यामुळे रात्री जी घटना घडली ती पूर्णपणे आतापर्यंत गुलदस्त्यात आहे. आता सध्याची जर परिस्थिती आपण पाहिली तर पूर्णपणे या ठिकाणी कोणताही पोलीस बंदोबस्त नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.